वेव्हज बाजार या वेव्हज् आशयविषयक जागतिक ई बाजारपेठ प्लॅटफॉर्मचं आज केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव आणि सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्या उपस्थितीत अनावरण झालं. भारताची समृद्ध परंपरा, संस्कृती आणि कथा सांगण्याच्या शैलीमुळे जागतिक मनोरंजन क्षेत्रात भारतीय कलाकृतींना महत्त्व मिळालं आहे, असं अश्विनी वैष्णव यावेळी म्हणाले. या बळावर भारत लवकरच आशयसंपन्न अर्थव्यवस्थेची राजधानी होईल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
जैसे वर्ल्ड इकोनॉमी में डावोस होता है इकोनॉमिक मैटर्स के लिए, वैसे ही क्रिएटिविटी के लिए वेव्स उसी स्तर का होना चाहिए, उस लेवल का होना चाहिए और वैसा ही विश्व भर में उसकी पहचान होनी चाहिए. भारत की विरासत को योग, कल्चर, आर्ट, क्रिएटिविटी और इन और आयुर्वेद, इन सब के माध्यम से विश्व पटल पे एकदम नया स्थान दे रहे हैं.
भारतीय आशयाला जागतिक मंच उपलब्ध करून देण्याचा हा उपक्रम आहे. या प्लॅटफॉर्मवरून कला क्षेत्राशी संबंधित व्यावसायिक, कलाकार आणि कंपन्या यांना परस्परांशी जोडलं जाईल. कुणालाही या प्लॅटफॉर्मवरून आपल्या कला किंवा कलाकृतींचं सादरीकरण आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांपर्यंत पोहोचवता येईल, जेणेकरून स्थानिक कलाकारांना मोठा मंच उपलब्ध होईल. शास्त्रीय संगीताशी संबंधित वाह उस्ताद या स्पर्धात्मक मंचाचंही यावेळी उद्घाटन झालं.